इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT, JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
नाही नाही, तुम्ही सांगा मॅडम, आम्हाला भाजपच्या कार्यकर्त्यांवर आरोप करायचा नाही, असं नाही चालणार आहे.
त्यांच्याशी बोलले, मी त्यांच्याशी बोलते ना. तू असं नाही, भाजपवाल्यांनीच केलं.
आम्हाला तुम्ही नावं सांगा, नावं सांगा.
राजकारण करता प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक गोष्टीला राजकारण करता तुम्ही.
भाजप नाव पक्षाचं नाव घ्यायचं नाही, पक्षाचं नाव घ्यायचं नाही. मग कुठचं राजकारण केलं?
नाही पक्षाचं राजकारण का नाही करायचं?
तुम्हाला न दिलेलं पत्र आमच्याकडे, तुम्हाला न दिलेलं पत्र आमच्याकडे.
का पुरावा आमच्याकडे? प्रत्येक गोष्टीला येता, जेव्हा जेव्हा जागा शोधतो तेव्हा तेव्हा तुम्ही करता.
जेव्हा गोष्टीला नाही काय कुठे काय कुठे जाणार दाखवून
त्यांनी केलं म्हणून आता आपण नाही करायचं.
तुम्ही जागा शोधू शकणार नाही.
का फेल्युअर आहे? माझा फेल्युअर नाहीये, माझा फेल्युअर नाहीये. का फेल्युअर नाही? पक्षाचं नाव घ्यायचं नाही.
नाव जाहीर करा.
पण असं नाही, तुम्ही करता का, तुम्ही येता का, तुम्ही बोलता का?
तुम्ही सांगा ना,
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्ही सांगणार तुम्हाला काय आहे? आम्ही जेव्हा प्रॉब्लेम घेऊन येणार काय करताय?
मग मग तुम्ही बोला.
मग नगराध्यक्षाच्या केबिन मध्ये बसता, मग इथे नगराध्यक्षाच्या केबिन मध्ये बसून लाज वाटते का?
हा. कोणाला?
तुम्हाला काय होतं की इथे नगराध्यक्षाच्या केबिन मध्ये चर्चा करताना सगळ्या नगरसेवकांना प्रॉब्लेम असतो.
कशाला?
कसला प्रॉब्लेम असतो?
आम्हाला बोलवलं का कधी चर्चेसाठी? एक गोष्ट सांगतो मॅडम, तुम्ही पण महिला आहात, आम्ही पण महिला आहोत. आमच्याकडे 7 महिला आहेत. तुम्ही आम्हाला कितींदा बोलवलं तुम्ही सांगा ना. कुठलाही आम्हाला कितींदा बोलवलं? समस्या एकदा तरी बोलवलं का तुम्ही?
तुम्ही सांगू नका हो.
तुम्ही बोलवलं असेल तर सांगा मॅडम. मग काय सांगू आम्ही?
सांगू नका.
मॅडम, मॅडम, थांबा, थांबा. मॅडम, मॅडम, तुम्ही काय करताय त्याच्यावर बोला.
सांगू नका तुम्ही.
आमच्या नगरसेवक विरोधी पार्टीचे आहेत, आम्ही नाही करायचं. तुम्ही काय करता सत्ताधारी म्हणून? तुमच्याजवळ सत्ता होती ना, आणि तुम्ही आम्हाला विचारला तुमची लायकी काय म्हणून.
हे असं
हा.
लायकी आहे नगराध्यक्षांनी.
असं म्हटलेलं नाही.
मॅडम, तुम्ही असं खूप काही म्हटलं होतं.
काय रेकॉर्डिंग?
रेकॉर्डिंग केलंय त्यांनी.
मला नाही, काही गोष्टी ना आम्ही तुम्हाला आता सांगतो, आता एकदम हायपर होऊन ना नंतर तुम्ही सांगता. आम्ही तुम्हाला हॅरेसमेंट करायला नाही आलो. नगराध्यक्ष हा शहराचा प्रमुख आहे, तुम्ही प्रशासनाचा प्रमुख आहात, तुम्हाला समजायला पाहिजे प्रशासन कसं चालवायचंय.
प्रमुख आहे ना.
आज 2.5 वर्ष झाली आहेत मॅडम, ह्या कचऱ्याचं तुम्ही करणार आहात काय ते आम्हाला तुम्ही सांगा. सामान तुम्ही तुमची आमची कंपोस्टिंगची मशीन, तुम्ही बाकीच्या सगळ्या सेग्रिगेशनच्या मशीन्स नेऊन तुम्ही दाभोळच्या जागेत ठेवल्यात. तुम्ही करार केला, तुम्ही नगरपंचायतच्या मीटिंग मध्ये उठून सांगितलं की नाही आमचं हे झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. त्यावेळेला जर त्यांचं ग्रामपंचायतीचं लेटर आम्ही तुम्हाला दाखवलं नसतं, तुम्ही आम्हाला हे ऑक्टोबर नोव्हेंबर पासून सांगताय. आम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये आता आचारसंहिता लागली म्हणून आम्ही विरोधी नगरसेवक इकडे आलो नाही किंवा आपण तुम्ही रोज येताय ना नगरपंचायतमध्ये, तुम्हाला दिसतोय ना कचरा बाजूला प्रशासन साठवता येते, मग त्याचं काय केलं? हा एवढा विषय होण्याच्या आधी तुम्ही त्याचा विषय सॉर्ट करणं गरजेचं होतं, ते तुम्ही केलं का?
माझं काम चालू आहे.
ओ, थांबा.
आता उद्या पाऊस पडला तर?
थांबा, मला अधिकारी म्हणून तुम्ही सांगा.
आपण
नाही, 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 अरे, थांबा, थांबा, थांबा.
नगरपंचायतीने रद्द केलेलं पत्र दाखवा.
थोडी इशारा द्या.
करारनामा केला, त्याच्यानंतर रद्द केलं
नाही,
काही खोटी कारण फायली दाखवते आम्हाला.
खोट्या फायली दाखवताय? काय आहे हे मॅडम?
नवीन जागेचं सांगा काय
यांचा करारनामा त्यांनी एवढं त्रुटीपत्र काढून दिलंय, तुम्ही उघड्यावर कचरा टाकताय, सगळं काय काय बरंच करताय.
हो मॅडम, ऐका हे.
नाही, नाही, तुम्ही सांगा मॅडम, आम्हाला भाजपच्या कार्यकर्त्यांवर आरोप करायचं नाही, असं नाही चालणार आहे.
मी त्यांच्याशी बोलते ना. तू असं नाही, भाजपवाल्यांनीच केलं.
आम्हाला तुम्ही नावं सांगा, नावं सांगा.
राजकारण करता प्रत्येक
तो भाजपचा आरोप करू नका तुम्ही,
भाजप नाव,
गोष्टीला,
भाजपचा.
पक्षाचं नाव घ्यायचं नाही, पक्षाचं नाव घ्यायचं नाही.
प्रत्येक गोष्टीला राजकारण करता तुम्ही.
कुठचं राजकारण केलं?
नाही पक्षाचं राजकारण का नाही करायचं?
तुम्हाला न दिलेलं पत्र आमच्याकडे, तुम्हाला न दिलेलं पत्र आमच्याकडे.
का पुरावा आमच्याकडे? प्रत्येक गोष्टीला येता, जेव्हा जेव्हा जागा शोधतो तेव्हा तेव्हा तुम्ही करता.
प्रत्येक गोष्टीला नाही काय, कुठे काय कुठे जाणार दाखवा
त्यांनी केलं म्हणून आता आपण तुम्ही करायचं.
तुम्ही जागा शोधू शकणार नाही.
का टेंडर आहे? माझा टेंडर नाहीये, माझा टेंडर नाहीये.
पक्षाचं नाव नाही घ्यायचं तुम्ही, पक्षाचं नाव नाही घ्यायचं तुम्ही.
का टेंडर नाही? पक्षाचं नाव घ्यायचं नाही म्हणून.
सांगा ना नावं कोणाची ती.
पण असं नाही, तुम्ही करता का? तुम्ही येता का? तुम्ही बोलता का?
हो, आम्ही काय आज सांगा नको, तुम्ही सांगा नको.
ते तुम्ही पूर्ण
तुम्हाला काय प्रॉब्लेमच नाहीये, तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही. आम्ही सांगणार तो सगळं करणार आहे. आम्ही जेव्हा प्रॉब्लेम घेऊन येणार.
काय करताय?
मग मग तुम्ही बोला.
मग उपनगराध्यक्षाच्या केबिन मध्ये बसता, मग इथे नगराध्यक्षाच्या केबिन मध्ये बसून लाज वाटते का?
हा. कोणाला?
तुम्हाला काय होतं की इथे नगराध्यक्षाच्या केबिन मध्ये चर्चा करताना सगळ्या नगरसेवकांना प्रॉब्लेम असतो.
कशाला?
कसला प्रॉब्लेम असतो?
मॅडम, कधी बोलवलं? कधी आम्हाला बोलवलं ते सांगा ना. कधी चर्चेसाठी आम्हाला बोलवलं? आम्हाला बोलवलं का कधी
तुम्हाला एक गोष्ट सांगतो मॅडम, तुम्ही पण महिला आहात, आम्ही पण महिला आहोत.
हो, संस्थेसाठी.
आमच्याकडे 7 महिला आहेत. तुम्ही आम्हाला कितींदा बोलवलं तुम्ही सांगा ना. तुम्ही आम्हाला कितींदा बोलवलं?
कुठलाही जात असू दे, कुठलीही समस्या असू दे,
एकदा तरी बोलवलं का तुम्ही?
हे तुम्ही सांगू नका हो.
कशासाठी बोलवलं सांगा.
तुम्ही बोलवलं असेल तर सांगा मग आम्हाला. मग काय सांगू आम्ही?
हे तुम्ही सांगू नका.
बोलवलं असेल सांगा.
मॅडम, थांबा, थांबा, मॅडम, मॅडम, तुम्ही काय करताय त्याच्यावर बोला.
तुम्ही हे सांगू नका तुम्ही.
आमच्या नगरसेवक विरोधी पार्टीचे आहेत, आम्ही नाही करायचं. तुम्ही काय करता सत्ताधारी म्हणून? तुमच्याजवळ सत्ता होती ना, आणि तुम्ही आम्हाला विचारा तुमची लायकी काय म्हणून.
हे
हा,
लायकी आणि नगराध्यक्षांनी मॅडम तुम्ही असं खूप काही म्हटलं जातं.
असं म्हटलेलं नाहीये.
काय रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग केलंय त्यांनी.
मला की नाही काही गोष्टीला आम्ही तुम्हाला आता सांगतो, आता एकदम हायपर होऊन ना नंतर तुम्ही सांगता आम्ही तुम्हाला हॅरेसमेंट करायला नाही आलो. नगराध्यक्ष हा शहराचा प्रमुख आहे, तुम्ही प्रशासनाचा प्रमुख आहात, तुम्हाला समजायला पाहिजे प्रशासन कसं चालवायचंय.
प्रमुख आहे ना.
आज 2.5 वर्ष झाली आहेत मॅडम, ह्या कचऱ्याचं तुम्ही करणार आहात काय ते आम्हाला तुम्ही सांगा. सामान तुम्ही तुमची आमची कंपोस्टिंगची मशीन, तुम्ही बाकीच्या सगळ्या सेग्रिगेशनच्या मशीन्स नेऊन तुम्ही दाभोळच्या जागेत ठेवल्यात. तुम्ही करार केला, तुम्ही नगरपंचायतच्या मीटिंग मध्ये उठून सांगितलं की नाही आमचं हे झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. त्यावेळेला जर त्यांचं ग्रामपंचायतीचं लेटर आम्ही तुम्हाला दाखवलं नसतं, तुम्ही आम्हाला हे ऑक्टोबर नोव्हेंबर पासून सांगताय. आम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये आता आचारसंहिता लागली म्हणून आम्ही विरोधी नगरसेवक इकडे आलो नाही, किंवा आपण तुम्ही रोज येताय ना नगरपंचायतमध्ये, तुम्हाला दिसतोय ना कचरा बाजूला प्रशासन साठवता येते, मग त्याचं काय केलं? हा एवढा विषय होण्याच्या आधी तुम्ही त्याचा विषय सॉर्ट करणं गरजेचं होतं, ते तुम्ही केलं का?
तोच एवढा एवढाच विषय आमचा.
माझं काम चालू आहे.
हो, थांबा थांबा थांबा, मला अधिकारी म्हणून तुम्ही सांगा.
आता उद्या पाऊस पडला तर नको, आपण
नाही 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 नाही, अरे थांब ना, थांब ना, थांब ना मॅडम.
ते सांगितलं.
नगरपंचायतीने रद्द केलेलं पत्र दाखवा.
पुढे दिशा
करारनामा केला त्याच्यानंतर रद्द केलं, तुम्ही काय केलं?
हो, तुम्ही बनवायला बनवायला नाही करताय ना आमच्याशी.
रद्द केलं रद्द केलं काय केलं तुम्ही?
काही खोटी कारण फायली दाखवते आम्हाला.
खोट्या फायली दाखवताय काय आहे मॅडम?
नवीन जागेचं सांगा काय ते.
त्यांचं रद्द झालाय त्यांचा करारनामा, त्यांनी एवढं त्रुटीपत्र काढून दिलंय, तुम्ही उघड्यावर कचरा टाकताय, सगळं काय काय बरंच करताय.
मॅडम, हो मॅडम, ऐका हे.
नाही नाही, तुम्ही सांगा मॅडम, आम्हाला भाजपच्या कार्यकर्त्यांवर आरोप करायचा नाही, असं नाही चालणार आहे.
तुमच्याशी बोलले मी, त्यांच्याशी बोलते ना. तू असं नाही, भाजपवाल्यांनीच केलं.
आम्हाला तुम्ही नावं सांगा, नावं सांगा.
राजकारण करता प्रत्येक
तो भाजपचा आरोप करू नका, तुम्ही
भाजप
गोष्टीला,
भाजप.
नाव पक्षाचं नाव घ्यायचं नाही, पक्षाचं नाव घ्यायचं नाही.
प्रत्येक गोष्टीला राजकारण करता तुम्ही. नाही पक्षाचं राजकारण का तुम्ही करायचं?
तुमचं राजकारण केलं, तुम्हाला न दिलेलं पत्र आमच्याकडे, तुम्हाला न दिलेलं पत्र आमच्याकडे.
का पुरावा आमच्याकडे प्रत्येक गोष्टीला येता? जेव्हा तेव्हा जागा शोधतो तेव्हा तेव्हा तुम्ही करता.
जेव्हा गोष्टी नाही काय कुठे काय कुठे जाणार दाखवा, जागा दाखवा तुम्ही आम्हाला.
त्यांनी केलं म्हणून आता आपण तुम्ही करायचं.
काय दाखवणार तुम्ही? तुमचं हे फेल्युअर आहे, तुम्ही जागा शोधू शकणार नाही.
का फेल्युअर आहे? माझा फेल्युअर नाहीये, माझा फेल्युअर नाहीये. का फेल्युअर आहे?
पक्षाचं नाव
पक्षाचं नाव घ्यायचं नाही म्हणून.
तुम्ही पक्षाचं नाव का घेता?
सांगा ना नावं कोणाची ती.
तुम्ही नावं जाहीर करा, नावं जाहीर करा.
कोण जाहीर करा नावं.
नाव जाहीर करा. कुठल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं नाव जाहीर करा.
पण असं नाही, तुम्ही करता का, तुम्ही येता का, तुम्ही का?
ते
आज झालंय म्हणून आम्ही आलो. तुम्ही जर आम्हाला बोलवत नसाल तर आम्ही काय येऊ?
तुम्ही सांगा ना, तुम्हाला काय प्रॉब्लेमच नाहीये, तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही. आम्ही सांगणार तो सगळं करणार आहे.
आम्हाला तुम्ही एक सांगा, आम्ही काय येतो?
आम्ही जेव्हा प्रॉब्लेम घेऊन येणार.
काय करताय?
मग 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 तुम्ही बोला.
जाऊन मग उपनगराध्यक्षाच्या केबिन मध्ये बसता, मग इथे नगराध्यक्षाच्या केबिन मध्ये बसून लाज वाटते का?
हा, कोणाला?
तुम्हाला काय होतं की इथे नगराध्यक्षाच्या केबिन मध्ये चर्चा करताना सगळ्या नगरसेवकांना प्रॉब्लेम असतो.
कशाला मॅडम?
कसला प्रॉब्लेम असतो?
कधी बोलवलं? कधी आम्हाला बोलवलं ते सांगा ना. कधी चर्चेसाठी आम्हाला बोलवलं?
तुम्ही आम्हाला बोलवलाय?
आम्हाला बोलवलं का कधी चर्चेसाठी?
आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगतो मॅडम, तुम्ही पण महिला आहात, आम्ही पण महिला आहोत.
हो, चर्चेसाठी
आमच्याकडे 7 महिला आहेत. तुम्ही आम्हाला कितींदा बोलवलं तुम्ही सांगा ना. तुम्ही आम्हाला कितींदा बोलवलं?
कुठलाही कार्यक्रम असू दे, कुठलीही समस्या असू दे,
एकदा तरी बोलवलं का तुम्ही?
हे तुम्ही सांगू नका हो.
कशासाठी बोलवलं सांगा.
तुम्ही बोलवलं असेल तर सांगा ना. मग काय सांगू आम्ही?
हे तुम्ही सांगू नका.
बोलवलं असेल तर काय?
मॅडम, थांबा थांबा मॅडम, मॅडम थांबा.
तुम्ही हे सांगू नका तुम्ही.
तुम्ही काय करताय त्याच्यावर बोला.
तोच विचारायला मी आलो.
आमच्या नगरसेवक विरोधी पार्टीचे आहेत, आम्ही नाही करायचं. तुम्ही काय करता सत्ताधारी म्हणून? तुमच्याजवळ सत्ता होती ना, आणि तुम्ही आम्हाला विचारा तुमची लायकी काय म्हणून.
हे
हा,
लायकी आहे नगराध्यक्षांनी एक मॅडम, तुम्ही असं खूप काही म्हटलं असतं.
असं म्हटलेलं नाहीये.
काय रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग केलंय त्यांनी.
मला की नाही काही गोष्टी ना आम्ही तुम्हाला आता सांगतो, आता एकदम हायपर होऊन ना नंतर तुम्ही सांगता. आम्ही तुम्हाला हॅरेसमेंट करायला नाही आलो. नगराध्यक्ष हा शहराचा प्रमुख आहे, तुम्ही प्रशासनाचा प्रमुख आहात.
प्रमुख आहे ना.
तुम्हाला समजायला पाहिजे प्रशासन कसं चालवायचंय. आज 2.5 वर्ष झाली आहेत मॅडम, ह्या कचऱ्याचं तुम्ही करणार आहात काय ते आम्हाला तुम्ही सांगा. सांगा तुम्ही तुमची आमची कंपोस्टिंगची मशीन, तुम्ही बाकीच्या सगळ्या सेग्रिगेशनच्या मशीन्स नेऊन तुम्ही दाभोळच्या जागेत ठेवल्यात. तुम्ही करार केला, तुम्ही नगरपंचायतच्या मीटिंग मध्ये उठून सांगितलं की नाही आमचं हे झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. त्यावेळेला जर त्यांचं ग्रामपंचायतीचं लेटर आम्ही तुम्हाला दाखवलं नसतं, तुम्ही आम्हाला हे ऑक्टोबर नोव्हेंबर पासून सांगताय. आम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये आता आचारसंहिता लागली म्हणून आम्ही विरोधी नगरसेवक इकडे आलो नाही, किंवा पण तुम्ही रोज येताय ना नगरपंचायतमध्ये, तुम्हाला दिसतोय ना कचरा बाजूला प्रशासन साठवता येते, मग त्याचं काय केलं? हा एवढा विषय होण्याच्या आधी तुम्ही त्याचा विषय सॉर्ट करणं गरजेचं होतं, ते तुम्ही केलं का?
तोच एवढा एवढाच विषय आमचा.
माझं काम चालू आहे.
ओ थांबा थांबा थांबा, मला अधिकारी म्हणून तुम्ही सांगा.
आता उद्या पाऊस पडला तर नको, आपण अधिकारी अधिकारी अधिकार झाले तर पत्र
नाही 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 नाही, अरे थांब ना थांब ना थांब ना मॅडम.
नगरपंचायतीने रद्द केलेलं पत्र दाखवा. करारनामा केला त्याच्यानंतर रद्द केलं.
ओ, तुम्ही बनवायला नाही आलाय?
रद्द केल्यानंतर तुम्ही काय केलं?
बनवायला आलाय आता कुठे? बनवायला नाही करताय का आमच्याशी?
रद्द केलं रद्द केलं तर काय केलं तुम्ही?
काही खोटी कारण फायली दाखवते आम्हाला.
खोट्या फायली दाखवताय?
काय आहे रे मॅडम, यांचा करारनामा काय, यांचा करारनामा त्यांनी एवढं त्रुटीपत्र काढून दिलंय, तुम्ही उघड्यावर कचरा टाकताय, सगळं काय काय
नवीन काहीतरी सांगा काय?
कागद काढायला हो मॅडम, ऐका हे.
बरंच करताय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.